म्हणून ओळखलं जात आहे विधान परिषदेमध्ये ज्येष्ठ सदस्य भाई जयंत पाटील यांनी ही लक्षवेधी चार वेळा मांडली निवडून आल्यापासून मी तीन वेळा मांडलेली आहे शेतकरी कुटुंबातील असलेले तत्कालीन मंत्री महोदय सन्माननीय अनिल पाटील साहेबांनी या लक्षवेधीच्या अनुषंगाने चारा छावणी चालकांना अनुदान देण्यासाठी बैठक घेऊन एक जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव सादर करून याला मान्यता देण्यासाठी सर्व मंत्रिमंडळाने त्यासाठी दखल घेतली पण अध्यक्ष महाराज शेतकरी मुख्या जनावरांना स्वतःच्या मुलाप्रमाणे जपतो आणि या मुखा मुख्या जनावरांना जीवदान देण्याचं काम एप्रिल दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांनी त्या मुख्या जनावरांना जगवण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे आज ती चा हो ते चा मुख्या जनावरांना जगवत असताना त्या चेहरा छावणी चालकांनी कर्ज घेऊन त्या छावण्या चालवल्या कागदपत्रामध्ये काही त्रुटी होत्या त्या त्रुटीच्या संदर्भात पर पूर्तता करून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुधारित प्रस्ताव शासनाकडे सादर केला मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये आत्ताचे महोदय सुद्धा शेतकरी कुटुंबातलेत आणि ते शेतकऱ्यांबद्दल संवेदनशील आहेत अशी मला खात्री आहे आणि त्यांनी त्या ते लक्षवेधीच्या उत्तरामध्ये असं सांगितलं होतं की हा प्रस्ताव अनुदान देण्यासाठी राज्यकारणी कार्यकारिणी समोर तात्काळ बैठक घेऊन आम्ही त्या अधिवेशन संपण्या अगोदर हे अनुदान वितरित करू अद्यापही राज्य कार्यकारिणी समितीकडून मान्यता मिळालेली नाही माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत सांगोला तालुक्यातले वीस कोटी शहाऐंशी लाख नव्वद हजार पाचशे शहाण्णव रुपये आणि मंगळवेढा तालुक्यातले बारा कोटी सात लाख पन्नास हजार सातशे एकतीस रुपये एवढी रक्कम आपण हे अधिवेशन संपण्या अगोदर राज्य कार्यकारिणी समिती समोर हा प्रस्ताव सादर करून त्याला मान्यता घेणार का आणि ग्रामीण भागामध्ये बैलपोळा हा पशुधन म्हणून सा, थाटामाटात साजरा केला जातो त्या शेतकऱ्यांच्या मुख्या जनावरांना ज्यांनी पु, जगवून पुण्याचं काम केलं त्या चारा छावणी चालकांना अधिवेशन संपण्या अगोदर बैल येण्या अगोदर आपण हे अनुदान वितरित करणार का चला, मंत्री महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य देशमुख साहेबांनी मागच्याही अधिवेशन काळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता मुळामध्ये सन एकोणीस वीस यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये दहा तालुक्यात दोनशे नव्याण्णव चारा छावण्या उघडण्यात आल्या होत्या त्याकरता एकोणीस वीस आणि वीस एकवीसमध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस पॉईंट तेवीस कोटी एवढं अनुदान जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यात आलं होतं त्यापैकी दोनशे पाच पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपये हे संबंधित छावणी चालकांना चा चा चाल अदा करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित एकोणचाळीस पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये निधी जिल्हाधिकारी कले म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला पुन्हा समर्पित केलेला आहे या अनुषंगानं काही चारा चारा छावण्यांच्या चा चा तक्रारी त्या काळी प्राप्त झाल्या आणि त्याच्यानंतर त्या तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये बैठक घेऊन सकारात्मक निर्णय हा तीस पाच बावीसच्या बैठकीत त्यांनी त्या निर्दय नि निर्देश दिले आणि त्या संदर्भातला, संदर्भातला प्रस्ताव हा विभागीय आयुक्तांच्याकडून विभागाला पुन्हा त्या ठिकाणी आला मंत्रिमंडळ उपसमितीनं या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेऊन सदर निर्णय किंवा सदर प्रस्ताव हा राज्य कार्यकारी समिती की जी एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार ही समिती या समितीला ते अधिकार आहेत त्यानुसार या समितीपुढं सदर प्रस्ताव गेला या समितीच्या अध्यक्षा या चीफ सेक्रेटरी या समितीच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या संदर्भात ती बैठक घेऊन मी आपल्याला त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही बैठक तात तातडीनं राज्य कार्यकारी समितीची घेऊ त्या पद्धतीनं बैठक झाली आणि सदर प्रस्ताव हा मुख्यमंत्र्यांच्याकडं त्यांनी मान्यतेकरता पाठवला आत्ताच मुख्यमंत्र्यांच्याकडून सदर फाईल ही पुन्हा एकदा विभागाकडं आलेली आहे आपल्या या प्रश्नाच्या अनुषंगानं मी निश्चितपणानं आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या सात दिवसामध्येच राज्य कार्यकारी समितीची बैठक लावून या संदर्भात